आता दिसलं म्हणजे.
यावरी वरुणी भावे नमिता तोही प्रसन्न होणे चित्ता अपास्त्र मंत्र भोगता केला असे त्वरेने.
सद्गुरुनाथ महाराज की जय. त्या वेळेला वरुण देवानं मच्छिंद्रनाथाला जे दिलेला वर होता आणि त्या वरानं कसं होतं की ज्या वेळेस आता त्याच्या मंत्राचा भोग केला, सगळीकडे जे असणारं पाणी पडणार, त्या सगळ्या दिशेनं पाणी. वरुणाचा मंत्र काय पाण्याचा होता आणि ते पाण्याचा असल्यामुळं सगळ्या देशामध्ये हा मंत्राचा घोप केला की होत होता. बोला.
त्या मंत्राचा होता पाठ आपोआप धरते नीर उठे सकळ सरिता लोटून लोट दिसे दिसे मिरविती.
ज्या वेळेला काळ पडेल आहे, पाण्याची नाही झाले, त्यावेळेला वरुणाच्या मंत्राचा जर अभ्यास केला, केल्याबरोबर <coughs> मच्छिंद्रनाथाचं ज्या वेळेचं बोलणं होतं कसं होतं, जग उपकारा करता द्या, स्वतःच्या उपकारावर नाही, जग उपकारा करता कोणला ज्या वेळेला एवढ्या प्रकारचं सांगितलं की मला जग उपकारा करता मंत्र द्या आणि हा मंत्राचा जप झाला म्हणजे जिकडं नाही तिकडं पाणी जितकं वाटेल तेवढं होत होतं. बोला.
या परिणमिता द्विमूर्धने तो याला दे चित्त कामिनी वरदिदला मंत्राग्नी स्मरण होता प्रगटावे.
अग्निदेवतेचा नमस्कार केला मच्छिंद्रनाथानं, केल्याबरोबर हा सगळे देव मनाला उत्सुक झालेले होते. कारण झालं का असं कुठं झालं, मारुती रायाला वज्राखाली इंद्रानं वज्र हाणल्याबरोबर सगळ्या देवाची बंदी केली आणि त्यावेळेला आपण मग त्या जे मागितलं ते तथास्तु म्हणू लागली. ती अवस्था मच्छिंद्रनाथानं आपल्या शक्तीनं आधी शक्ती दाखवली, तेव्हा मग सगळे लोक प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर अग्नीनंही वरदान कोणाला दिलं, मच्छिंद्रनाथाला दिलं. दिल्याच्या नंतर
या परिणमिता देव अश्विनी तोही देत मंत्र मोहिनी असो सर्व देवी वरद पाणी एका एकानी ओपिला.
ज्या वेळेला अश्विनी देवतेचा नमस्कार केला, केल्यावर त्याने काय केलं की वरदान दिलं. असो एवढे देव 33 कोटी देव आलते, वीरभद्राचं आणि मच्छिंद्रनाथाचं युद्ध लागलं होतं नाही का, आणि या युद्धाला पहिला प्रथम कोण जिंकतंय हा पाहण्याचा विषय. आणि आल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथानं वीरभद्राला जिंकल्याबद्दल हा वीर बलाढ्य हा सगळ्या 33 कोटी देवाच्या लक्षात आलं आणि आल्याच्यानं सगळ्यांना वरदान दिला. दिल्याच्या नंतर
मग फुलाले आसन योजना सिद्ध करीते झाले गमना यावरी मच्छिंद्र कर जोडून विनवितसे सकळिका.
ज्या वेळेला <clears throat> मच्छिंदरनाथाला सगळ्यांना वरदान दिलं आणि कार्यक्रम संपल्यावर येतो मग आम्ही घराकडे, अडचण असते, त्याच्यासाठी आपापल्या ठिकाणावर देव निघून मच्छिंद्रनाथाला नमस्कार करून निघाले निघाले.
म्हणे महाराजा स्वर्गवासे, माते कामना वेदली की जीवासे, मन करणे का स्नान मानवासे, आदर चित्ती वाटतसे.
ते ज्या वेळेला मच्छिंद्रनाथानं उगाच जातो म्हणजे नाही बसा की थोडं थोडं काम राहिले. आता या मानव लोकायला मनकर्णी नावाची पुष्करणी असते आणि ती या मानव व्हायला मिळाल्या जावं आणि मिळाल्या जावं ही माझी इच्छा, याकरता नाही हो, मच्छिंद्रनाथाचं बोलणं होतं. बोला.
तरी माते करावया स्नान, न्याल जरी कृपे करुणा, तरी येऊन या कामना पूर्ण करीना पुली महाराजा.
ज्या ज्या वेळेला मला जर सोबत नेलं नाही का, ते मन करणे कुठं कैलासात होतं की का स्वर्गामध्ये, स्वर्गामध्ये नेलं तर मी तिथली आंघोळ करीन आणि माझ्या डोळ्यानं पाहिलं हा मच्छिंद्रनाथाचा जसं लाडकं लेकरू बाहेर निघाल्यावर पित्यानं बाहेर निघावं, दरी दरी त्याला 10 दे 5 दे अशी वस्तू होती, तशी मच्छिंद्रनाथानं वज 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 सगळ्याकडून काढायची सुरुवात केली. बोला पुढची.
ऐसे ऐकून वचन युक्ती, सकळ प्रसन्न झाले चित्ते. मग स्वयं विमानी वाहुनी श्रीपती येऊन या चालिला.
घेऊन या चाललेला वस्तू तिथे ज्या वेळेला सगळ्या देवलोकाला आनंद वाटला महाराज, आनंद वाटले, मच्छिंद्रनाथ आले. मग आपल्या इमानामध्ये घेतलं आणि इमानामध्ये घेऊन कुठं कैलासाला निघाले. निघाले त्यानंतर
विमान याने आपुले भोवत, त्वरे पातले वैकुंठनाथ. मग आपुले आसनी मच्छिंद्रनाथ नेओनिया बैसविला.
इमानामध्ये बसविलं विष्णू भगवंतानं, आपल्या ठिकाण्यावर नेलं आणि ठिकाण्यावर नेल्याबरोबरीचा जोड नाही हा विष्णूला वाटलं, लगेच आपल्या आसनावर मच्छिंद्रनाथाला बसविलं. बसविल्याच्या नंतर बोला.
आसनी शयनी भोजनी एकत्रपणी वर्ते चक्रपाणी, सकळ देव पातले स्वस्थानी, मच्छिंद्र वैकुंठी राहिला.
राहिला. ज्या वेळेला जेवण करायचंय, चला की जेवण करू सोबत, आसनी वसनी झोपायचं असेल तरी दोघांना संगत, अनेक अनेक प्रकारचे संगत विष्णू भगवान आणि मच्छिंद्रनाथ राहत होते. बोला महाराज.
मग नित्य मणिकर्णिकेचे स्नान मच्छिंद्रनाथ येत करुणा, यावरी पूर्ण समाधी कारण पाहू ऐसे वाटतसे.
जे रोजच्या रोज त्या मनकर्णी नावाच्या तीर्थाचा आंघोळ करायची आणि केल्याच्या नंतर पहिल्या जे काही समाधी होती नाही का, पूर्ण समाधी पाहू इच्छित अशा प्रकारचं मच्छिंद्रनाथाला दुसरी इच्छा. बोला पुढची काय म्हणजे.
मग विष्णुसी म्हणे मच्छिंद्रनाथ मेरू पाठार दाविजे माते म्या समाधी घेतली पूर्वजन्मात तया गोचर करावे.
मग मच्छिंद्रनाथानं उगा थोडं थोडं हुशार माणसाचं काम. आता काय ना म्हणजे मेरू पर्वत मला दाखवा. कोण म्हणाले? मच्छिंद्रनाथ विष्णू भगवंताला. बर, आणि काय केलं, मी पूर्वीच्या जन्मामध्ये समाधी घेतली होती आणि ती समाधीचं काहीतरी नीट करता येईल नाही काय, अशा प्रकारचं बोललेली. बोला.
अवश्य म्हणून नारायणा मेरू पाठारी केले गमना मगदाई समाधी दृष्टी पाहून संतुष्ट झाला मानसी.
ज्या वेळेला पाहिलं मच्छिंद्रनाथ कोण विष्णू भगवंतानं नेलं आणि नेल्याच्या नंतर मेरू पर्वत दाखिला, दाखिल्यावर त्या समाधी पाहिल्या नाही का, पाहिल्यावर मच्छिंद्रनाथालाही आनंद वाटला आणि विष्णूलाही आनंद वाटला. वाटल्याच्या नंतर
नव नारायणाच्या समाधी नव दहावी समाधी वासुदेवा ऐसा पाहुणे मनोभाव पुन्हा येत वैकुंठे.
ते नऊ समाधी नवनाथाच्या नाही का, आणि दहावी समाधी श्रीकृष्ण भगवंताची म्हणा की ज्या वेळेला विष्णू भगवंताची पाहिली याच्यात मग हे काय म्हणले नाही का, पाहिल्यावर आनंद वाटला आणि वाटल्याच्या नंतर विष्णू भगवान आणि कोण मच्छिंद्रनाथ वैकुंठाला आले. आल्याच्या नंतर
असो एक संवत्सर वैकुंठनाथ ठेविला झाला प्रीतिवंत मग पाचारुणे उमाकांत नेता झाला कैलासे.
साहेब किती दिवस राहिला हो? 9 दिवस निघणार तो आळंदीचे, एक वर्षभर नाही का, एक वर्ष तिथं काढ कुठं विष्णूकड. मग महादेवजी आले म्हणजे चला की आपल्या इकडे पाहता येते कैलासाला, असंही महादेवजीनं कोणला मच्छिंद्रनाथाची विनंती केली आणि घेऊन गेले. गेल्यावर
तेथे एक संवत्सर पर्यंत राहता झाला मच्छिंद्रनाथ स्थिती वृत्ती स्नेह बहुत वाढविले शिवाचे.
ज्याला तिथे वरीस भर राहिली, राहिल्याच्या नंतर अहो ज्या वेळेला प्रेम आहे आणि प्रेमामधून निघणाऱ्या दोन गोष्टी दोघांच्या तशाच निघावं. आणि दोन माणसं बसले तर यानं एका चाकोरी नाही, त्यानं त्याचं ते चाकोरी नाही, त्याला वाटतं हे कवा जाईल, याला वाटतं हे कवा जाईल, हा विषय असतोय. आणि ते दोघाचा प्रेम एक होता आणि त्या प्रेमामध्ये आनंद वाटला कोणला, महादेवजीला सुद्धा आनंद वाटला. वाटल्याच्या नंतर
यावरी कोणे एके दिवसी इंद्र येऊनी कैलासासे भावे नमुने महादेवासी मच्छिंद्रनाथ नेतसे.
एक दिवस आता सगळ्याकडे पत्ता लागला, साधू आलेच.
श्री गुरुनाथ आलेले तर आल्यावर भेट व्हावं. इंद्र आले. इंद्र आल्याच्या नंतर पहिल्या प्रश्न आधी महादेवजीला नमस्कार केला, कारण की मच्छिंद्रनाथाला सांगा की आमच्या घराकडे चला म्हणून. असं इंद्रानं सुद्धा बोलायला सुरुवात केली. बोला पुढची.
यावरे 3 मास अमरावती राहता झाला योगपती, येथे अत्यंत वाढवणी प्रीती निरोपा ते मागतसे.
से 3 महिने राहिले तिथं मच्छिंद्रनाथ. राहिल्याच्या नंतर तिथं काय झालं? प्रेम व्हायला गेलं. सगळ्याही संघ असं निशिम प्रेम व्हायला गेलं. आणि मग मच्छिंद्रनाथानं सांगितलं, देवा जाऊ द्या की आम्हाला. बोला पुढची वेळ.
तो विधीने नारद पाठवून नेले सत्य लोका कारण, येथे षण्मास राहून विधिराज तो सविला.
मग नारदाला संघ पाठविलं आणि पाठवून सत्यलोकाला मच्छिंद्रनाथाला गेलं. तिथं 6 महिने राहिले म्हणा. राहिल्याच्या नंतर बोला.
या परे सकळ देव येऊन तेथ घेऊन जाती मच्छिंद्रनाथ, एक एक दिन करुणी तीर्थ सकळ देवासी तो सविले.
ले इतकी वेळ सांगू काय मग सगळ्यांच्या परिस्थिती आहे. बायाला 1,500-1,500 रुपये लाडक्या भावानं दिले. काय दिलं? 1,500-1,500 रुपये. त्याला माहित होता पुढचा गचका. त्याला काय माहित होतं? पुढचा गचका माहित होता की या गचक्याच्या बाहेर आपल्याला कसं निघायचंय. मच्छिंद्रनाथानं ज्या वेळेला नारदानं कुठं नेलं, ब्रह्म नारदानं नेल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथाला पुढे यायला आवळायचा गचका माहित होता. यायची इतकी वांजी करायची काय गरज आहे, पण पुढचं काम निघून जावं म्हणून सगळे देव आले आणि देव आल्यावर मच्छिंद्रनाथाची वावा करू लागले. बोला महाराज आता.
सुर गंधर्व किन्नर यक्ष पितृगणादी अर्यमा दक्ष, सकळ करुणी प्रीतीने प्रत्यक्ष तोची एक मिरवला.
ज्याला कोणी गंधर्व असो, गण असो, महादेव असो, सगळे देव आले आणि आल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथाची वावा सगळेचे सगळे करू लागले. बोला महाराज.
असो 7 वर्षपर्यंत स्वर्गी राहिला मच्छिंद्रनाथ, सकळांचा गौरव घेऊन अतीत पुसोनिया निघतसे.
ज्या वेळेला किती दिवस राहिले हो? 7 वर्ष. 7 वर्षे राहिले. सगळ्या संघ प्रेम वाढविला आणि वाढविल्याच्या नंतर सगळ्याला मच्छिंद्रनाथानं सांगितलं, आम्ही अवताराला आलेलो, अवतार कार्य करायचे पुढचं, म्हणून लगेच खाली उतरले. उतरल्याच्या नंतर
मग सकळ निघुणी स्वर्गवासे बळविती मच्छिंद्रासे, विमाने वाहुनी मृत्यू लोकासी आणून या घातले.
तले ज्याला सगळ्याच लोकांचा आनंद वाटला. वाटल्याच्या नंतर आता जायला इमान दिलं आणि त्या इमानामध्ये बसून कुठं एकदम आणून सोडलं म्हणले. सोडल्याच्या नंतर
असो देव गेले स्वस्थानासे, एरीकडे मच्छिंद्र पृथ्वीसे, पुन्हा चालिला तीर्थाटनासी करावया त्यादरे.
ज्या वेळेला सगळे देव आपापल्या ठिकाणावर गेले, मच्छिंद्रनाथ पृथ्वीवर आले. आल्याच्या नंतर कार्य काय होतं? कार्य आपलं तीर्थ करीत तीर्थ करीत या तीर्थावर त्या तीर्थावर असे मच्छिंद्रनाथ निघाले. बोला पुढची.
भ्रमण करिता सुध मैसे जाता झाला केकाड देसे, ते परमस्थान पश्चिम देसी वज्रवन पाहिले.
ते जात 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 मारवाड देशामध्ये गेले आणि ते तिथलं ठिकाण जे होते ते सगळे ठिकाण पाहू लागले. बोला.
तव त्या ठाई वज्र भगती भगवती आमा दैवत प्रताप शक्ती भावे नमोनी अंबिका मूर्ती तीर्थस्थान करीतसे.
ते पाहिलं मग देवीचं मंदिर होतं मोठं आणि मंदिरामध्ये देवीची वावा होती. बरं असली तर अशी बा मला आता त्यातल्या बरोबर कसं काय करता येईल? आता ज्या वेळेवर आता तिथं काही दिवस राहिले, राहिल्याच्या नंतर बोला.
ते 360 कुंडे असती परी उष्णोदके भरली असती, ते पावणे परमचित्ती आश्चर्य ते मानित.
तसे त्या देवीच्या ठिकाणावर किती कुंड होते? 360. बरं 360 जरी असली तरी त्याच्यामध्ये हिवसं पाणीच नाही, सगळे गरम पाण्याचे भरलेले. ते पाहायला विचार करून मच्छिंद्रनाथानं काय करते असल, केवढा हा वीर किंवा ही दैवता कोणती असेल, थोडा आश्चर्य करू लागले. बोला पुढची ओळ.
आश्चर्य मनात योजनी करीत की उष्णोदके कुंडे भरित, तरी तयाचे राणी पुसोनी कोणास आपण कुंडे निर्मावे.
आता आश्चर्य मनात केलं, मात्र जे गुण आता त्या अंगातले कसे राहतील? दुसऱ्या माणसाला बोलून घेतलं, होय हो इथं एवढे कुंड भरलेले पाण्याचे तर सगळेच गरम, तर याची घटना कशी आहे त्याची विचारू लागले. बोला.
निर्मोणी ये परिसर वाहुनिया परमागळे उष्णोदक जीवना, मग सकळ तीर्थात करून स्नान भगवती ठाया पातला.
त्याला हे निर्माण तर केलेच, बरं केले जे केले सगळे 360 कुंडामध्ये गरम पाणी. बरं असो म्हणजे सगळ्या ज्या ज्या कुंडात असल त्या त्या कुंडामध्ये आंघोळ केली आणि देवीच्या मंदिरामध्ये मच्छिंद्रनाथ आले. आल्याच्या
प्राचारुणी तीर्थाच्या पुजाऱ्यासी व्रतांत पुशिला उष्णोदकासे, विचारिता सांगे त्यासी उष्णोदक कारण ते.
पक्क ध्यानात ठेवा, घरचा माणूस फुटल्याशिवाय दुसऱ्याला चान्स मिळत नसतो. विचारुनी पुजाऱ्याची, तिथला पुजारी असणारा त्या पुजाऱ्याला मच्छिंद्रनाथाला सुद्धा विचारावं लागलं, कारण हा एवढे कुंड होतं 360, याच्यामध्ये पाणी गरम कसं आणि कशाबद्दल झाले. बरोबर महाराज.
मने पूर्वी वसिष्ठ यज्ञ केला तेव्हा सगळं देव पातले स्नानाला.
त्याने निर्मुनी उष्णोदकाला कुंडे केली आपुलाले.
ए आता याला सगळ्यात माहित आहे, घरचा माणूस म्हणजे का त्या पुजारीनं सांगायला सुरुवात केली. पूर्वी वशिष्ठ मुनी आले आणि आल्याच्या नंतर इथं यज्ञ केला. आता यज्ञ केल्यावर एका कुंडामध्ये कशी आंघोळ होईल सगळ्याची, सगळे देवलोक आलते आणि त्यानं निर्माण केले वशिष्ठ मुनीनं आणि सगळ्यामध्ये देवाला आंघोळ करायसाठी गरम पाणी केलं. बोला पुढे चलो.
उष्णोदकी स्नानाकरिता तात्कालिक निर्मिते झाले सकळिक आपुले नामे अलौकिक कुंडा लागी ठेविली.
विले ज्याला कुंड तयार केले आणि केल्याच्या नंतर यज्ञही केला, कुंडही केले. केल्याच्या नंतर सगळ्याला आपलं वशिष्ठ मुनीनं आपलं नाव ठेवलं आणि नाव ठेवून निघून गेले. गेल्याच्या नंतर
12 वर्ष 12 दिवसा समस्त राहिले त्या ठायास यज्ञ पावलिया पूर्णतेस सकळ गेले स्वस्थाना.
ताना किती दिवस यज्ञ चालला? 12 वर्ष 12 दिवस चालला. आणि चालल्याच्या नंतर सगळ्यांना ह्या इथला पूर्ण कुंडाचे ज्या वेळेला यज्ञाचा शेवट झाला, शेवट झाल्यावर ते जे देवलोक होते ठिकाणावर गेले. हा पुजारी यांना माहिती मच्छिंद्रनाथाला दिली. दिल्याच्या नंतर
ती कुंडे अद्यापपर्यंत स्थानोस्थानी आहेत. ऐसे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणे येवजिले करावे.
ज्या वेळेला मच्छिंद्रनाथाने विचार केला, गुरु वशिष्ठाने केला, हो हा योग्यच होता. बर आता त्याने केला आपल्याला काय जमत नाही, आपणही करून पाहू. हा मच्छिंद्रनाथाच्या लक्षात आला. आल्याच्या नंतर
मग सरस्वती सरिता पात्री जी उंचवट जागा तया क्षेत्री पाहुणे वाटिका पवित्र नेत्री वरुण मंत्र जल्पतसे.
ज्यावेळा सरस्वतीच्या देवीच्या त्या ठिकाणावर होतं, उंच जागेवर गेले. गेल्यानं हा जागा चांगल्या प्रकारे 360 कुंड तयार करायचे तर नाही का, जागा पाहिली, जागा पाहून मच्छिंद्रनाथानं हा पाण्याचा जे मंत्र होता, कुंडाचा मंत्र होता, बोला पुढे चलू होता.
अपास्त्र मंत्र उच्चार पूर्ण होताची प्रविष्ट झाले जीवन भोगवतीचे उदक काढून अग्निमंत्र जल्पतसे.
जे सरस्वती गंगेचा, भगवती गंगा असणारी गोदावरीचा त्याने मंत्राचा जप केला. कोणा मच्छिंद्रनाथानं केल्याबरोबर कुंड तयार झाले. कुंड तयार झाल्यावर काय झालं? अग्नीच्या मंत्राचा जप पुन्हा त्यानेच केला. केल्याबरोबर
अग्निमंत्र उच्चार होता प्रभावी लागला हुताशन तत्वता तेणे करून हुताशन तत्वता पावती झाली ते समय.
ज्या वेळेला अग्नीचा मंत्राचा जप केला, केल्याबरोबर सगळेचे सगळं कुंड असणारे गरम पाण्यानं भरलेले राहिले. बोला.
शिव वरद करी त्रिशूळाते, तो बुडा कडवणी टाकीला मै माते. तेने करुणे जीवन तप्त कुंडा प्रती मै लागी विराजले.
ले महादेवाने वरदान दिलेलं होतं, हातामध्ये त्रिशूळ होतं आणि ते त्रिशूळ टाकल्याबरोबर 7 कुंडा 360 कुंडा असणारे सगळेचे सगळे गरम झाले. झाल्याच्या नंतर
भोगवतीचे उत्तम उदक प्रगट होता लौकिक, आपलं स्नान करुणी सुचिक करी भगवती माते ते.
ज्या वेळेला आता ज्या भोगावती नावाची गंगा आणि त्या गंगेचं पाणी आलेलं होतं ते सगळे कुंडामध्ये भरलेलं होतं आणि भरल्याबरोबर मच्छिंद्रनाथानं आंघोळी केल्या आणि केल्याच्या नंतर स्तुती करायला सुरुवात केली. बोला.
भोगवतीचे उत्तम जीवन अंबिके प्रती होता स्नान, मग ती मच्छिंद्रा प्रत्यक्ष होऊन बोलती झाली सम्यक.
भोगावती नावाची गंगा अंबिकेला एकदम जे देवीच्या मंदिराच्या जवळ केलेलं होतं, देवी आली, देवीनं सुद्धा आंघोळी केल्या. आता आंघोळ झाल्याच्या नंतर पाहिल्याबरोबर मच्छिंद्रनाथाकड मच्छिंद्रनाथाला प्रसन्न होऊन वरदान काय द्याल काय कुकडच्या वयर महाराज बोला.
मने जीव लगा मच्छिंद्रनाथा धन्य तू प्रतापवंता, भोगवती जीवनाचे माते स्नान घातले योगींद्रा.
म्हणतात म्हणे मच्छिंद्रनाथाला म्हणे धन्य धन्य प्रतापवान, अरे मला आजपासून मिळालं नव्हतं भोगावती, इतकी खडकी गाडी चालली झोपी जाते, थोडं प्रयत्न करू अवघं 10 मिनिटात होऊन जाते. आता परिस्थिती आहे एवढ्या प्रकारचं तू मायावर काय केलं की उपकार केला. उपकार कोण म्हणाली? देवी म्हणाली. देवी भगवती देवी जी असणारी ती म्हणायला सुरुवात केलं, मला यधोळपासून या गंगेचं आंघोळ झाल्याबरोबर आनंद झाला अशी बोलली. बोला.
तरी येते एक मास वस्ती सबसावे सावकास, मग बोळविना स्वस्थ चित्तास तुझ लागी पुढारा.
देवीनं काय केलं? नमस्कार केला आणि विनंती चालू आहे. हे बघा मही इच्छा काय म्हणायचंय काय नाही, एक महिनाभर आमच्या इथं राहिल्यावर मग जा, मग काय तुम्हाला रुकीत नाही. बोला.
अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ राता झाला मास तेत, मग रुचल्या आरती बोले देवी ते बोलोनी काळक्रमी तसे.
ज्याला राहतो बा म्हणजे यायला तर आता तेच कारण केलेलं होतं की जिथं जमलं तिथं नाही का, पंढरपूरला जाणं हो की आळंदीला महिनाभर जाणं हो, आता हातातच काम धरलेलं आहे, बाकीच्याची काय गरज आहे. अशा प्रकारची अवस्था झाली ती. आणि झाल्याच्या नंतर बोला.
यावरी कोणी एके दिवसी मच्छिंद्र म्हणे अंबिकेसे, वज्राबाई नाम तुझसी काय म्हणून सांगाये.
आता जायची वेळ जवळ आलेली आहे. भगवती नावाच्या देवीला वज्रदेवी असं नाव हे का पडलं, हे कशाबद्दल पडलं?
का पडलं?
आता उकरायचे ना वज वज बोला पुढची वेळ.
माता म्हणे तपोधना वशिष्ठ करिता झाला हवना, ते शक्रपातला असताना या लागी महाराजा.
ज्या आता भोगावतीनं ज्या वेळेला देवीनं बोलायला सुरुवात केलं, तपोधना तुम्ही तपश्चर्यामध्ये शिरोमणी आहात मच्छिंद्रनाथाला. ज्या वेळेला वशिष्ठ मुनी इथं यज्ञ करायला सुरुवात केली आणि केल्याबरोबर हा इंद्र आला. आल्याच्या नंतर काय केलं त्यानं?
तव सभास्थानी सकळ ऋषे बैसले होते मातापसे, तो इंद्र पातला देव कटकेसी सभास्थानी बैसावया.
ज्या वेळेला सभा सगळ्या ऋषी लोकांची बसली, अहो तिथं गरीब मोठा नाहीये ऋषी लोक म्हणजे की त्या ठिकाणावर इंद्र आला. आणि इंद्र आल्याच्या नंतर कशासाठी की माणसं बोला पुढे चलो. हा
सभेत येता शचीनाते उत्पातन दिले नाही त्याते, म्हणून शोभे अमरनाथ वज्रा लागी प्रेरित से.
इंदिसे मामा काय सांगावं याकडून, मोठा माणूस घरला आला, गडबडीनं सायसोय केली तर बाद आणि नाही आला तर उग्याच्या उगी गेलो नाही का, असं होतंय. इंद्र त्या ठिकाणावर आला, आल्याबरोबर या साधू लोकायला काय गरज आहे? इंद्र असला काय उंद्र असला काय त्याच्या गरजच नाही, कोणीच त्याला बस म्हणलं नाही. कोण देवी मच्छिंद्रनाथाला सांगाली बोला.
ते पाहुणी दासरथी रामा शक्ती मंत्रे दर्भ मंत्रुणा सोडिता झाला वज्रा कारण बहुता तडी लगबगे.
हे पाहिलं कोणा? राजा रामचंद्र प्रभू. आणि पाहिल्याबरोबर त्याला कळालं की येणारा माणूस कसा हा माहितीच असती. आता याच्यात गर्व भरपूर भरलेला आहे, त्यानं शक्तीच्या वज्राचा अस्त्र काडीवर जपलं, काडीवर राजा रामचंद्र प्रभून, आणि ते अस्त्र ती काडी सोडली सोड्यावर.
मग त्या दर्भी मंत्र प्रयुक्ते मी प्रगट झाले मा भगवती, वज्र गिळोने उदरा होती करीती झाले ते समय.
येणार पाहिलं संकटाच्या वेळेला पाहिल्याबरोबर त्याच्या काडीमधून हा देह निर्माण झाला नाही का. आणि देह निर्माण झाल्याबरोबर मी भगवती नावाची देवी तयार झाले आणि वज्रदेही मला बोला पुढे.
यावरी शक्रे राम तो बोलुना पूर्ण केला समाधान, मग श्रीरामाचे स्तवन करून वज्र पुन्हा मागितले.
तले ज्याला ते वज्र गिळल्या गेले इंद्राचं गिळल्या गेल्याबरोबर राजा रामचंद्र प्रभून त्याला कला अवगत आहे नाही का, आणि त्या कलेमध्ये इंद्राला जवळ बोलिलं आणि जवळ बोलून त्याची समाधानी केली. आता यानं सोडलेलं वज्र होतं, इंद्रानं. आता ते घेतलं मी गिळून देवी सांगाली. सांगितल्याच्या नंतर बोला.
मग तो प्रसन्न होऊन चित्ते वज्र दिदले मागोते. मग सकळ ऋषी देवी मज प्रती नावैसे स्थापिले.
पिले. मग रामानं स्तवन ज्या वेळेला शांतवन केलं, इंद्र ज्याला शांततेमध्ये आला, हा तमो गुण बाहेर काढला. कारण तमो गुण बाहेर निघाल्याशिवाय सत्व गुणाला कुठं जागा मिळत नाही. हा विषयच आहे. कुठलाही असू द्या, कोणी असू द्या, बरा असेल, भिकारी असेल, भिकाऱ्याला ताटा काय कमी असते, हा सगळ्यालाच असते. अशा प्रकारचं मग केल्यावर मला नाव वज्रदेवी असं श्रीरामानं ठेवलं आणि ठेवून बोला.
यज्ञ झाला समाप्ती, सकळ गेले स्नानाप्रती. परी श्रीरामे येऊन स्थिती माते स्थापिले अद्यापि.
मग यज्ञ झाला, सगळ्यांना आंघोळी केल्या, ते निघून गेले. बरं, निघून गेले तरी अरे ज्या वेळेला दहावी समाधी नवनारायणाच्या 9 समाधी होत्या आणि दहावी समाधी पायाची म्हणल्यावर विष्णूला स्वतःची दाखवावं लागली. लागली की हा आपण पोथी ऐकालो विषय, आणि त्याच्यावर विष्णूला दाखवावं लागली. म्हणून राजा रामचंद्र प्रभूला माहिती होती, म्हणून राजा रामचंद्र प्रभू राहिले, आले आणि माझी स्थापना केली. ज्या वेळेला कोणला साधू या अशा प्रकारचा मच्छिंद्रनाथाला देवी सांगू लागली. बोला.
ती भोगावती येथे श्रेष्ठा, माझी केली प्राण प्रतिष्ठा. ते भोगावतीचे उदक श्रेष्ठा, मिळाले होते मज लागे.
ही भोगावती नावाची गंगा आणि तू आणली आणि आणून तू श्रेष्ठ त्याच्यापेक्षा तरी श्रेष्ठ म्हणून हा विषय मी माझ्या पदार्थ बोलला. ज्या वेळेला तू मला आणून दिली, हा देवी वज्रदेवी असणारी कोल्हा मच्छिंद्रनाथाला बोलली. बोला.
रामे नानिले किंवा आता तुझे हाते स्नाना पावली भोगावती.
बोला.
परे रामावने कृपामूर्ती तू अधिक केले बा.
राम विसरले होते भोगावती जग पाणी आणायला. रामे नाविली नव्हती भोगावती. अरे रामानं मला भोगावतीच्या पाण्यानं आंघोळ घातली नव्हती, पण मच्छिंद्रनाथा तू घातली, त्याच्यापेक्षा थोडं पट तरी तो प्रेम जास्त दिसालय. हा वज्रदेवी असणारी कोल्हा मच्छिंद्रनाथाला बोलली. बोला मला.
रामे नानिले शीतोदके, तू नानिले उष्णोदके. आणि अखंडित पुण्यश्लोके भोगावती दिदली त्वा.
त्याने थंड पाण्याने हे केलं नाही, गरम पाण्याने. आणि तुम्ही एवढ्या प्रकारचं थंड आणून एवढ्या प्रकारची त्याने कुंड केले आणि तुम्ही गंगा आणली, गंगा. आणि त्या गंगेचं पाणी आम्हाला रोजचे रोज मिळणार अशी देवी बोलली. बोला.
असो ऐसी संवाद युक्ती झाल्या अंती त्या उभयती. उपरी मासाची झाली भरती, नाथ पुसोनी निघाला.
निघाला.
ज्या वेळेला दिवसाना दिवस प्रेमाचे गोडीचे दिवस जायला वेळ लागत नाही. महिना निघून गेला बोलता बोलता आणि लगेच कोणा मच्छिंदरनाथाने सांगितलं, आई सरकार, आता आम्ही येऊ शकतो असं बोललं. हे बोला मला.
उत्तर देशी करिता गमन, अयोध्या जाता तो बोधना, द्वारावती तीर्थ करुणा अयोध्येसी पातला.
चला, उत्तर देशाला निघाले. द्वारावतीचं जे असणार दर्शन केलं आणि पुढे अयोध्येला जाऊन पोहोचले.
ती कथा बहु सरस होईल ती स्वीकारा पुढील अध्यायास. धोंडे स्वतः नरहरिवंश मालू सांगे गुरुकृपे.
बोला.
स्वस्ती श्री भक्ती कथा सार समर्थ गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक चतुर सप्तमोध्याय गोडा. ओव्या 100.